नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या सगळीकडे एकाच सिनेमाची जोरदार चर्चा सुरू आहे. तो म्हणजे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा सिनेमा. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा दाखवण्यात आली आहे. या चित्रपटात अभिनेता vicky kaushal आणि दाक्षिणात्य सुपरस्टार अभिनेत्री रश्मिका मंदाना महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटाला प्र प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान चित्रपटात दाखवण्यात आलेला एक सीन पाहून चाहत्याला राग अनावर झाला. या चाहत्याने रागाच्या भरात थिएटरमधील स्क्रीन फाडून टाकली आहे. मधील भरूच डिव्हिजन पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी भरूच येथील आर के चित्रपटगृहामध्ये रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू असलेल्या छावा सिनेमाच्या स्क्रीनिंगच्या वेळी ही घटना घडली. चित्रपट सुरू असताना एक सी एक सीन पाहून मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चाहत्याला राग अनावर झाला. त्याने अग्निशामक यंत्राच्या मदतीने स्क्रीन फाडली. त्यानंतर थिएटरमधील कर्मचारी तेथे पोहोचले आणि त्यांनी चाहत्याला बाहेर काढलं. या चाहत्याचे नाव जयेश वासवा असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार छावा सिनेमात फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदमध्ये संगमेश्वर येथे औरंगजेबाने कैद केलेल्या संभाजीराजे महाराजांच्या शिरच्छेदाचा सीन दाखवण्यात आला आहे. हा सीन पाहून जयेश वासवाला राग अनावर झाला. संभाजी महाराजांना औरंगजेब मारत असल्याचे पाहून तो स्क्रीनच्या दिशेने धावला. त्याने अग्निशामक यंत्राच्या मदतीने औरंगजेबावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्या या प्रयत्नाने थिएटरमधील स्क्रीन फाटली. त्यानंतर तातडीने जयेशला थिएटरबाहेर काढण्यात आले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर के सिनेमाचे general manager R V Sood याविषयी बोलताना म्हणाले, ब्लू चिप सिनेमाच्या कर्मचाऱ्यांकडून मला फोन आला की एका ग्राहकाने अग्निशामक यंत्राने स्क्रीन फाडली आहे. त्याला तातडीने बाहेर काढण्याचे आदेश मी दिले, जेणेकरून इतर कोणतेही नुकसान होणार नाही. त्यानंतर मी पोलिसांना फोन केला. चाहत्याच्या या कृत्यामुळे थिएटर मालकाचे जवळपास दीड लाखाचे नुकसान झाले असून रविवारी रात्री जे लोक हा शो पाहत होते त्यांना शेजा शेजारच्या स्क्रीनवर चित्रपट पाहण्याची ऑफर देण्यात आली होती. तसेच काहींना त्यांचे पैसे परत करण्यात आले.